करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र नागरी पतसंस्थेकडून श्री हनुमान यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. कोतोली गावचे ग्रामदैवत श्री हनुमान यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना महाराष्ट्र नागरी पतसंस्था यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. कोतोली येथील डी जी पाटील यांनी महाराष्ट्र पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली केली. आज संस्थेचा कारभार दहा शाखांमध्ये मोठ्या प्रमाणात चालत आहे. संस्थेमार्फत हजारो लोकांच्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. त्याचबरोबर सात पतसंस्था स्वमालकीच्या इमारतीत सुरू असून संचालक, कर्मचारी यांच्या काटकसरीच्या कारभारामुळे संस्था नावारूपाला आली असल्याचे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन डी जी पाटील आणि vice chairman R S Patil यांनी केले. महाराष्ट्र नागरी पतसंस्थेस दोन कोटी सात लाख निव्वळ नफा झाला असून या पतसंस्थेत एकशे पाच कोटी ठेवी आहेत, तर पंच्याहत्तर कोटी कर्ज आणि गुंतवणूक चाळीस कोटी इतकी आहे. या संस्थेचा भागभांडवल निधी दोन कोटी पंचेचाळीस लाख इतका आहे. सहकारातील नियमांचे काटेकोर पालन, पारदर्शक कारभार आणि संचालक विश्वस्तांची भूमिका बजावत असल्याने संस्थेच्या प्रगतीचा आलेख प्रत्येक वर्षी उंचावत आहे.
Maza Maharashtra news, Kolhapur.